नाही झालं. नामाची झाली पाहिजे. चला, हृदयाच्या मुळापासून हात नुसतं फास्ट करत नसतं, उचललं तर नाही झालं. हृदयाच्या मुळापासून हात केली पाहिजे. चला माऊली, चला माऊली, थांबू नका.
केशवाबाई साळवे कुठं असेल त्यांनी मारुती समोर या. केशवाबाई सावळे नामदेव पायरीच्या समोर यायचं.
थांबा, सोडू नका माऊली.
नामदेव पायरीला जेवण
लाईन काय थांबलं लांब साईडवाला? हो, लांब साईडवाले चला पुढे. जाऊ दे, जाऊ दे पुढे, जाऊ दे पुढे. थांबा जरा, सोडू नका. हो माऊली, उंच जाऊ नका. आता गर्दी होणार आहे समोरून. वय झालंय तुमचं. चला चला चला, थांबू दे, थांबू दे, दोन मिनिटं थांबा.
अक्काबाई हंकारे,
चला, सोडा सोडा. अरे रस्सी खाली सोडा, खाली सोडा, रस्सी खाली सोडा, रस्सी खाली सोडा.
अक्काबाई हंकारे कुठं असेल त्यांनी नामदेव पायरीच्या समोर येणे. सोमनाथ दत्तात्रराव तुमची वाट पाहत आहे. अक्काबाई हंकारे कुठं असेल हे नामदेव पायरीच्या समोर.
लोक चला फास्ट.
चोर चोरमल लोंढे आपली वाट पाहत आहेत.
पेढे टाकू नका, पेढे टाकू नका, एखाद्याच्या मुखात जाईल.
मंगल चव्हाण, मंगल चव्हाण कुठं असेल त्यांनी नामदेव पायरी समोर येणे.
पेढे टाकू नका माऊली, पेढे टाकू नका, पेढे टाकू नका, फुले टाकू नका. नामदेव पायरी बंद आहे. हा बंद करा, रस्सी वडा, रस्सी वडा, रस्सी वडा, ब्लॉक करा, ब्लॉक करा,
नाना महाजन देवाबाई आपली वाट पाहत आहे नामदेव पायरी समोर.
ब्लॉक करा, ब्लॉक करा, रस्ता ब्लॉक बंद करा, बंद करा रस्ता. दोन मिनिटं थांबू देत, दोन मिनिटं थांबू देत लोक.
सुरेखा नामदेव साळुंके नामदेव पायरी समोर या तुम्ही.
गर्दी खूप झाली आहे.
सुरेखा नामदेव साळुंके नामदेव पायरीच्या समोर या. सविता मुटके, सविता मुटके कुठं असतील त्यांनी नामदेव पायरी समोर या. तुमचे नातेवाईक वाट पाहत आहेत. सविता मुटके.
चला.